आनंद गाणं गुणगुणत गाडी चालवत होता तेव्हा त्याला समोर छोट्याशा गावात बसस्टँडवर एक स्त्री एका छोट्याशा बाळाला घेऊन उभा असलेली दिसली. जेव्हा तो त्या स्त्रीच्या जवळून जाऊ लागला तेव्हा त्याला कळाले की ही तर सारिका आहे. हीच ती सारिका होती, ती कधी काळी त्याची प्रेमिका होती. पुढे गेल्यावर आनंदने गाडी थांबवली. त्यानंतर त्याने गाडी मागे घेतली आणि तिच्या जवळ जाऊन त्याने गाडी थांबवली आणि तो तिला म्हणाला की चल, तुला जिथे जायचं आहे तिथे मी तुला सोडतो. त्याचा आवाज ऐकताच सारिकाने लगेचच डोक्यावर पदर घेतला आणि म्हणाली की सर, मला कुठे सुद्धा जायचं नाही. आनंद गाडीतून खाली उतरला आणि तिला म्हणाला की एकदा माझ्याकडे बघ, मी कोण आहे. तिने एकदा आनंदकडे पाहिलं, परंतु ती काही बोलली नाही. आनंद तिला म्हणाला की मला ओळखलं नाही का? त्यानंतर सारिका दुसरीकडे तोंड करत म्हणाली की हो, मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर आनंद गाडीमध्ये जाऊन बसला आणि तो सारिकाकडे बघत बसला आणि म्हणाला की मी विचार केला होता की जेव्हा पण तू मला भेटेल तेव्हा मी नक्कीच विचारेल की तू मला इग्नोर का करत होतीस, परंतु मला कळालं आहे की तू इग्नोर पण करत होती आणि तुला माझा राग पण आला होता. त्यानंतर सारिका त्याच्याकडे बघत म्हणाली की एक मिनिट. आनंद तिच्याकडे पाहू लागला. सारिका त्याला म्हणाली की तू मला कुठे सोडणार आहेस? आनंद तिला म्हणाला की जिथे तुला जायचं आहे तिथं मी तुला सोडेल. सारिका वेड्यासारखी हसली आणि म्हणाली की जर कुठेच माझा शेवट नसेल तर? सारिकाचं बोलणं ऐकून आनंद एकदम दंग झाला. आनंद सारिकाचा चेहरा निहाळून पाहू लागला. सारिकाच्या कपाळावर कोणतीच टिकली किंवा गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या वगैरे काहीच नव्हतं. आनंद तिला म्हणाला की सारिका, तू तुझी काय हालत बनवली आहेस? तुझा नवरा कुठे आहे? आनंदचं बोलणं ऐकून सारिकाच्या डोळ्यात अश्रू आले, परंतु तिने गटकन ते अश्रू गिळले. त्यानंतर आनंद गाडीतून खाली आला आणि तिची बॅग उचलत तिला म्हणाला की चल, आपण जाऊ कुठे तुझा ठिकाणा असेल तिथं मी तुला सोडेल. सारिका काहीही न बोलता गाडीमध्ये बसली. आनंदने गाडी स्टार्ट केली आणि तो निघाला.
त्याने कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की सारिका आणि त्याची भेट अशी होईल. सारिका गरिबासारखी पाठीमागच्या सीटवर बसली होती. तिच्या मांडीवर 2.5 वर्षाचा मुलगा होता. सारिकाच्या हातात बांगड्या नव्हत्या आणि चेहऱ्यावर कोणता सुद्धा मेकअप नव्हता. एक वेळ अशी होती की सारिका मेकअप केल्याशिवाय कुठे जात नव्हती आणि ती तर मॉडर्न कपडे घालत होती. त्या कपड्यांमध्ये सारिका सोनाली कुलकर्णी सारखी हिरोईन दिसत होती. पण या 4 वर्षात सारिका खूपच बदलली आहे. आज सारिका जुन्या साडीमध्ये विधवा असल्यासारखी दिसत होती. आनंद तिला म्हणाला की काही सांगणार आहे की नाही? सारिका खिडकीच्या बाहेर पाहत होती आणि ती म्हणाली की जसं शहर येईल तसं मला उतरायचं आहे, तू त्यानंतर जाऊ शकतो. आनंद तिला म्हणाले की तुझा नवरा कुठे आहे? सारिका जड आवाजाने म्हणाली की तो या जगात नाही. गेल्या 6 महिन्यापूर्वी त्याचं निधन झालं आहे. 2 महिन्यापूर्वीच बाबाला अटॅक आला होता आणि आता बाबा पण गेले. नवरा आणि वडील दोघे माझे पालनपोषण करत होते, पण ते दोघे पण आता या जगात नाहीत. सासऱ्यांनी जसा नवरा मरून गेला तसं आयुष्य माझं नरक बनवलं होतं. त्यानंतर मी माझ्या सासरी गेली नाही, मी माझ्या माहेरी गेले. पण तिथे पण वहिनीचं राज्य चालू होतं. दररोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून ती टोमणे देत होती. त्यामुळे आज तेथून पण मी निघाली, कायमची आली आहे. सारिकाबद्दल हे ऐकून आनंदचं मन खूप दुःखी झालं. आनंदने तर विचार केला होता की सारिका तिच्या सासरी खुश असेल, की जिथे पण असेल तिथे आनंदी असू दे असं म्हणून तो नेहमी देवाकडे प्रार्थना करत होता. कॉलेजमध्ये असताना दोघं एकमेकाच्या प्रेमात पडले होते. दोघांनी पण एकमेकासोबत खूप स्वप्न पाहिली होती. पण सारिकाला अचानक काय झालं की ती नंतर आनंदला इग्नोर करू लागली. आनंदला समजलंही नव्हतं की सारिकाला काय झालं आहे, त्याची चूक काय आहे तेच त्याला समजत नव्हतं. अचानक सारिकाने त्याच्यासोबतचे सगळे नाते तोडून टाकले होते. आनंद सारिकाला म्हणाला की सारिका, मी तुला एक विचारू का? सारिका म्हणाली की काय विचारायचं आहे? आनंद अडकत म्हणाला की माझ्यासोबत नाराज का होती? सारिका त्याला म्हणाली की ते जाऊ दे, आता ते फार जुनं झालं आहे. आनंद तिला म्हणाला की तुझ्यासाठी ही जुनी गोष्ट असेल, परंतु अजून पण हे घाव माझ्या मनात ताजे आहेत. त्यानंतर माझं आयुष्य एकदम थांबलं आहे. माझ्या डोक्यामध्ये हजारो प्रश्न थैमान घालत असतात.
ते मला सुखाने जगू देत नाहीत. सारिका, मला सांग, अचानक तू माझ्यासोबत बोलणं का बंद केलं? माझी अशी कोणती चूक झाली होती? सारिका म्हणाली की तुझ्या बाबांनी मला तुझी शपथ दिली होती की मी तुझी साथ सोडावी. तुम्ही पैसेवाले माणसे होता, असं पण तुम्ही आमच्या गरीब माणसासाठी बनला नाही. आनंदच्या तोंडून कोणताच शब्द बाहेर निघाला नाही. त्याला हे सगळं ऐकून धक्काच बसला होता. जेव्हा आरशामधून आनंद सारिकाकडे पाहिलं आणि जेव्हा सारिकाची नजर आनंदवर पडली तेव्हा सारिकाने लगेच तिची नजर खाली केली. आनंद म्हणाला की तू हे एकदा मला सांगायचं असतं की माझ्या बाबांनी तुला माझ्यासोबत बोलण्यासाठी मनाई केली आहे. सारिका म्हणाली की तू मला कधी विचारलं आहे का मी तुला इग्नोर का करत आहे? मी मजबूर होतो, पण तुझ्यामध्ये खूप इगो आला होता. आनंद म्हणाला की अचानक असं कोणी वागणं तर राग तर येणारच की. त्यानंतर सारिका मला म्हणाली, हो राग तर येणारच, त्यामुळेच तू माझा नंबर ब्लॉक केला होतास. तेव्हा आनंद म्हणाला की काही दिवसासाठी मी तुझा नंबर ब्लॉक केलं होतं, परंतु नंतर मी जेव्हा अनब्लॉक केलं तेव्हा तुझा मोबाईल नंबर लागत नव्हता. सारिका म्हणाली की ते जाऊ दे, सगळं जे झालं ते झालं, आता मला त्यावर बोलायचे नाही. शहर आले आहे, मला बस स्टँडपाशी सोड. आनंदने गाडी थांबवली आणि तो तिला म्हणाला की तू कुठे जाणार आहेस? मी आता जुनी सारिका राहिली नाही, मी आता एक आई झाली आहे. कोणती ना कोणती जागा निवडून मी तिथे माझं आयुष्य मांडेल. आनंद खूप दुःखी झाला. तो म्हणाला की तू माझ्याविषयी काही जाणून घेणार आहे की नाही? मी सध्या काय करत असेल? मी लग्न केलं आहे का नाही? सारिका आनंदला म्हणाले की ज्या रस्त्यावर आपल्याला जायचं नाही तेथील पत्ता विचारून काही फायदा नाही. जेव्हा आनंदने सारिकाकडे पाहिलं तेव्हा त्याची नजर सारिकाच्या पदराकडे गेली. सारिकाचा पदर फाटलेला होता. सारिकाने जेव्हा पाहिलं की आनंदची नजर तिच्या फाटलेल्या पदराकडे आहे, तिने लगेच आपला पदर झाकून घेतला. हे पाहून आनंदचं मन खूप दुःखी झालं होतं. तो विषय बदलत म्हणाला की मी अजून लग्न केलं नाही. हे ऐकल्यानंतर सारिकाला माहीत नाही, परंतु तिला मनातून खूप आनंद झाला होता, परंतु तिने तिच्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही.
ती आनंदला म्हणाली की गाडी थोडे पुढे घेऊन जा आणि मला तिथे उतरायचं आहे. सारिका, तुला एक बोलू का? ती म्हणाली, काय? आनंद भरल्या डोळ्यांनी म्हणाला की आज पण मी तुझ्यावर तेवढंच प्रेम करत आहे. मला माहीत होतं तुझं लग्न झालं आहे, तरी पण काय माहीत की मी तुझी वाट पाहत होतो. आज बघ ना, तू अनोख्या ठिकाणी जाणार होती तेव्हा मी तुला भेटलो. आपल्या दोघांमध्ये काहीतरी नातं असेल, त्यामुळे देवाने आज आपली गाठ घालून दिली आहे. प्लीज सारिका, माझ्यासोबत लग्न कर. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. सारिका म्हणाली की आता नाही, आता मला एकटीला राहायचं आहे. आता मला कोणाचा उपकार घेऊन जगायचं नाही. खूप दिवसापासून कोणाच्या तरी आधाराची वाट पाहत होती, परंतु आता नाही. आता मी स्वतः स्वतःचा आधार बनणार आहे. प्लीज सारिका, एकदा माझं म्हणणं ऐकून घे. एकटीला आयुष्य काढणं खूप अवघड आहे. जीवनसाथीशिवाय आयुष्य खूप बोरिंग असतं. सारिका म्हणाली, इथे गाडी थांबव, मला उतरायचं आहे. आनंदने जेव्हा गाडी थांबवली तेव्हा पटकन सारिका गाडीच्या बाहेर उतरली आणि एका साईडनं चालू लागली. एका हातात बाळाला आणि एका हातामध्ये बॅग घेतल्यामुळे सारिकाला हळूहळू चालत होती. आनंद पटकन तिच्यापाशी गेला. त्याने जबरदस्तीने तिच्या हातातील बॅग घेतली आणि तिला म्हणाला की तू जिथे पण जात आहे तिथे मी तुला सुरक्षित ठिकाणी सोडून मगच माघारी येणार आहे. सारिका त्याला म्हणाली की तुला माहीत आहे का, तुझ्यासोबत मी चालल्यावर मी खूप गरीब आणि असहाय्य वाटत आहे. आनंद नाराज होऊन म्हणाला की मला एवढं पण परकं करू नकोस. मी चालता चालता थांबली आणि रागात म्हणाली की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला माझा एकटेपणाचा लाचारपणा मला तुझ्यापासून लपून ठेवायचा होता. सगळी दुनिया माझ्याकडे कोणत्या नजरेने पाहते त्याच्याशी मला काही घेणं देणं नव्हतं, पण या हालत सोबत तुझ्यासोबत चालताना माझं मन विचलित होत आहे. आनंद तिला म्हणाला की मी नेहमी तुझ्या बाबतीत विचार करतो, माझ्याबद्दल पण कधीतरी विचार करत जा. सारिका अजून चालू लागली आणि म्हणाली की तू पैसेवाला आहेस, माझ्यापेक्षा चांगले तुला करोडो मुली भेटतील, मला विसरून जा. आनंद एकदम इमोशनलमध्ये होऊन म्हणाला की मला करोडो मुली मिळतील, परंतु त्या करोडो मुलींमध्ये मला तू मिळणार नाही. सारिका, मला तूच पाहिजे. माझी काय चूक आहे? माझ्या वडिलांनी तुला माझ्या आयुष्यातून जायला सांगितलं होतं, मी तर तुला जायला सांगितलं नव्हतं.
सारिका म्हणते की खूप वेळा न बोलण्यापेक्षा शांत बसल्यावर समजून घ्यायचं. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू शांत होता आणि आता माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं आहे आणि तू आता बोलत आहे. खूप कठोरपणे सारिकाने त्याला म्हणाली, आता सगळं संपलं आहे. माझं आयुष्य खूप बदललेलं आहे. माझी आता कोणती स्वप्ने शिल्लक राहिली नाहीत. आता मला फक्त माझ्या बाळासाठी जगायचं आहे. अजून माझ्या आयुष्यात काही उरलं नाही. प्लीज आनंद, तू इथून निघून जा. मला माझ्या परिस्थितीवर सोडून जा. असं म्हणत सारिका तिथे अश्रू पुसू लागली. आनंद तिला म्हणाला की तू किती पण वाईट बोल, मला ताणे दे, कडवटपणे बोल, परंतु मी तुला एकटं सोडणार नाही. खूप दिवसांनी मला तू मिळाली आहे. आता मला तुला हरवायचं नाही. जेव्हा तुझं लग्न झालं तेव्हा माझ्या मनाला मी समजवलं की सारिका सुरक्षित ठिकाणी आहे, परंतु आता तू एकटी आहे. तुला कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. जर मी तुला आज एकटीला सोडलं तर मी कधी स्वतःला माफ करू शकणार नाही. तू माझ्यासोबत लग्न करू नकोस, माझ्यासोबत येऊ नकोस, पण तुझं सुरक्षित स्थळ मला दाखव, मगच माझं मन शांत होईल. सारिकापाशी खरंच तिला राहायला कोणताच ठिकाणा नव्हता. हे ती जेव्हा माहेर सोडत होती तेव्हा तिने विचार केला होता की शहरामध्ये जाऊन एखाद्या मंदिरामध्ये आसरा घेणार होती. नंतर लोकांच्या घरी जाऊन काम करून ती तिच्या बाळाला सांभाळणार होती. परंतु अचानक आनंद मिळाल्यामुळे तिचं मन विचलित झालं होतं. आयुष्य एकटी लढणार होती. ती खूप स्वाभिमानी मुलगी होती. तिला वाटत होतं की आनंद तिच्यावर दया दाखवत आहे. सारिकाच्या कडेवर बसलेला मुलगा तिला म्हणाला की आई, भूक लागली. बाळाला भूक लागली हे पाहून सारिका त्याला चहाच्या टपरीवर घेऊन गेली. त्यानंतर तिने 10 रुपयाचा चहा आणि 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतला. आनंदने सोनालीकडे पाहिलं तर तिच्याकडे 10-10 रुपयाच्या 2-3 नोटा आणि काही सिक्के होते. 15 रुपये खर्च झाल्यावर तिच्याकडे आता 20-30 रुपये शिल्लक राहिले होते. हे पाहिल्यानंतर आनंदच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. जेव्हा सोनालीने बाळाला बिस्किट खायला दिलं तेव्हा आनंद म्हणाला की कमीत कमी बाळाच्या भविष्याबद्दल तरी विचार कर. मला एक संधी देऊन बघ. एवढ्या मोठ्या जगात एकटं राहणे खूप अवघड आहे आणि एका स्त्रीला तर त्यापेक्षा खूपच अवघड आहे. तुझा हा हट्ट सोडून दे. देवाने आपली गाठ घालून दिली आहे. सारिकाने तिच्या बाळाला कडेवर घेतलं आणि एका हातात बॅग घेऊन निघाली.
ती त्याला म्हणाली की मला तुझी साथ नाही पाहिजे, मला नाही पाहिजे तुझी दया, असं म्हणत तिचं डोकं फिरायला लागलं. त्यानंतर ती बाळाला आणि बॅगेला घेऊन खाली जोरात पडली. तिला चक्कर आली होती आणि ती बेशुद्ध झाली. जेव्हा सारिकाला शुद्ध आली तेव्हा तिने पाहिलं की हॉस्पिटलमध्ये होती. तिच्याजवळ आनंद आणि आनंदचे वडील बसले होते. आनंदच्या वडिलांना तिचा हाल पाहू वाटला नाही. त्यांना कळाले की तिची अवस्था माझ्यामुळे झाली आहे. सारिकाचं बाळ आनंदच्या मांडीवर होतं. ते बाळ त्याच्या मांडीवर बिनधास्तपणे झोपलं होतं. सारिका बेडवर झोपलेली उठली आणि म्हणाली की काय झालं होतं? तुला काही झालं नाही, तुला जरा अशक्तपणा आला होता, त्यामुळे तुला चक्कर आली आहे. आता तू व्यवस्थित आहेस. सारिका, तुला बाबांना काहीतरी बोलायचं आहे. त्याचे वडील तिला म्हणाले की सारिका बाळा, मला माफ कर आणि मी तुला सांगतो की तू माझ्या मुलासोबत लग्न कर. सारिका काही बोलली नाही. ती आनंदच्या मांडीवर झोपलेल्या बाळाकडे पाहत बसली. असं म्हणून आनंदचे वडील तिथून निघून गेले. आनंद अजून शांतपणे सारिकाच्या चेहऱ्याकडे पाहत होता. सारिका आनंदला म्हणाली की इथे माझ्यापाशी येऊन बस. आनंद पण सारिकापाशी जाऊन बसला. सारिकाने त्याचा हात हातात घेतला आणि ती त्याला म्हणाली की का माझ्यावर एवढं प्रेम करतोस? आनंद म्हणाला की प्रेम ही अशी भावना आहे ज्यामध्ये आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु ते थांबत नसतं. त्यानंतर आनंद म्हणाला की तू माझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार आहे का? सारिकाने लाजेने मान खाली घातली आणि म्हणाली हो. आनंद तिला म्हणाला की अगं, मी केव्हापासून तुला म्हणण्याचा प्रयत्न करत होतो परंतु त्याला तयार नव्हतीस, पण एकदा बाबा म्हणाले तर लगेच तयार झाली. सारिका उदासून म्हणाली की काही वेळापूर्वी मी घाबरले होते, उद्या जर मला काही झालं तर माझ्या बाळाचं काय होईल? बाळासाठी मी असहाय्य झाली आहे. एकटा माणूस काहीही करू शकत नाही. खरंच मला जीवनसाथीची गरज आहे. त्यासाठी मी तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाले आहे. हे ऐकून आनंद खूप खुश झाला आणि त्यानंतर आनंद आणि सारिकाने लग्न केलं आणि ते सारिकाच्या बाळासोबत आनंदी राहू लागले. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली मला माझ्या कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू.